हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आत्ता मी आले बागेमध्ये, तुम्ही बघू शकता. सो बरीच अशी फुलझाडं वगैरे आहेत. तर तुम्हाला कोरफड वगैरे दिसत असेल तर आपला आजचा कंटेंट असा आहे की आता आत्तापर्यंत आपण खूप सारी झाडं बघितलेली, त्यांना येणारे फुलं फळं सगळी बघितली, त्या त्या सीझनद्वारे त्या त्या हंगामातील ती झाडं आहेत. तर आत्ता आपण अशाच एका झाडाविषयी बघणार आहोत. त्याला फुलंसुद्धा आली आहेत, फळंसुद्धा आली आहेत आणि ह्या सीझनमध्ये ते ह्या सीझनमध्ये नुकतीच फुलं यायला त्यांना सुरुवात होते. तर आत्तापर्यंत आपण बऱ्याच अशी झाडं बघितलेली आहेत. तर त्यातलंच एक झाड म्हणजे कोकमाचं झाड. तुम्हाला माहिती असेल कोकम आता ह्या सीझनमध्ये फुलं वगैरे द्यायला स्टार्ट करतात आणि त्याच्यानंतर कोकमसुद्धा येतात. आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक झाडाचं कलम असतं, जसं जास्वंदीचं कलम असतं, आंब्याचं कलम असतं, त्याच पद्धतीने आपल्या कोकमाचंही कलम आहे. त्याच्यामुळे ते लवकर लागतात. जशा काजूंची कलमं असतात त्याच पद्धतीने जशा गावठी काजू ह्या उशिरा लागतात आणि आपल्या ज्या वेंगुर्ला काजू आहेत बाजारी त्या लवकर लागतात, त्याच पद्धतीने. तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आता नुकतीच फुलंसुद्धा आली आहेत आणि त्यातून कुठे कुठे कोकमसुद्धा लागायला लागले आहेत. सो आता मस्त बागेत आहे बघा, बागेमध्ये खूप सारी प्रकारची फुलं वगैरे आहेत ते बघा. सो गुलाब आहेत, कोरफड पण आहे. कोरफड बघा किती मस्त झालं आहे. सो आपण आज बघणार आहोत. आणि आत्तापर्यंत खूप छान छान असे व्हिडिओज मी केले आहेत, जेणेकरून तुम्हाला कळावं की कोकणामध्ये त्या त्या सीझनला किंवा त्या त्या वेळी काय घडतं काय नाही, किंवा त्या त्या सीझनमध्ये कोणते कोणते सण असतात. तो आता सणाला पण सुरुवात झाली आहे. सो शिमगा वगैरे आता जवळजवळ यायला लागला आहे. सो कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो, तर आपण तेव्हा बघणारच आहोत. पण आत्ता मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट कोकम. सो हे आपलं आहे कोकमाचं झाड आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते बघा इथे कोकम लागलं आहे बघा. सो हे पूर्ण कोकमाचं झाड आहे, त्याच्याच बरोबरीने हे बघा हे मोठंवालं झाड आहे आणि त्याच्या साईडला हे छोटंवालं लागलं आहे. सो तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावरती फुलंसुद्धा आले ते बघा, फुलं पण आलेत आणि कुठे कुठे लागायला पण लागलेत. सो हे नुकतंच कलम आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यावरती हे सुद्धा लागायला लागलेत. सो आपली अजून एक बाग आहे जिथे काजू वगैरे लावल्या आहेत, तर तिथेसुद्धा आपले एक पाच दहा एक झाडं आहेत कोकमाची, जिथून आपण दरवर्षी कोकम काढतो. सो ते पण मी तुम्हाला दाखवेन तिकडे जाईन तेव्हा. सो तुम्ही आता बघू शकता बघा फांदीला सगळीकडे अशी फळं फुलं आलेली दिसतात हे बघा. सो अशी सगळीकडे ह्या अशा फांद्यांना फुलं आलेली दिसतील तुम्हाला आणि त्यातूनच आपले कोकम येतात. सो आज आपण पूर्ण कोकमाविषयी सगळं बघणार आहोत. कोकम कसा तयार होतो, कोकमाचे काय फायदे आहेत, कोकणामध्ये किती प्रमाणात कोकम काढून सगळं केलं जातं, त्याची जी प्रोसेस आहे ते सगळं बघणार आहोत. सो मी थोडक्यात सांगणार आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते कुठे कुठे कोकम लागलेत ते पण. सो बघा इथे एक दिसतोय तुम्हाला, बघा इथे पण एक आहे, मोठा झाला बऱ्यापैकी. हे बघा. सो आता हळूहळू सगळीकडे लागायला लागलेत, फुलंसुद्धा आले. हे बघा फुलं पण आहेत.
सो अशा पद्धतीने आपल्या कोकमीला मस्त फुलं वगैरे आली आहेत आणि बघू शकता खूप उंच. आणि कोकमीची झाडं ही सरळ वाढतात, एकदम उंच जातात, त्यामुळे चढण्यासारखं पण असतं. आणि कोकणामध्ये मोस्टली चढूनच काढले जातात, जे जवळचे असतात ते घरकुने काढले जातात, पण असे चढायला आहेत बघा फांद्या, त्याच्यामुळे त्याच्यावर पाय ठेवत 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 वरती जातात आणि मग कोकमं काढतात असं आहे. सो हे बघा, आणि तुम्हाला माहिती आहे कोकम जास्त जेवणात वापरला जातो, मच्छीचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये जास्ती वापरला जातो. सगळ्यात फेमस म्हणजे आपल्या कोकणामध्ये जी असणारी कढी, कोकमाची कढी ही प्रामुख्याने ओळखली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात बनवली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोकम पण तयार केले जातात. सो मी ते सगळं सांगे सांगेनच. हे बघा, सो आता हळूहळू कुठे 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 लागलेत. सो आपल्या इकडे आहे सूर्य बघा. सो आता कुठे कुठे फुलं जिथे उमलतील त्यातून ते येतील कोकम. सो हे बघा, आत्ता हे लागायला स्टार्ट झाले बघा, बऱ्यापैकी झाला आहे. आणि हे कोकम काढून शिजवले जातात आणि त्याच्यात जो आतमधला र गर असतो तो घेतला जातो आणि मिक्सरला लावून मग आपली कढी केली जाते. तर अशा पद्धतीने कोकमाचे खूप सारे फायदे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं झालं म्हणजे आपल्या रोजच्या जीवनामध्ये ह्याचा मोठ्या प्रमाणे वापर होतोच. त्या पद्धतीने आयुर्वेदामध्ये किंवा तुम्ही म्हणू शकता आपल्या जे काही आपल्याला आजार वगैरे होतात त्या पद्धतीमध्ये पण आहे याचा उपयोग. कसा तो पण सांगते. आपल्याला अंगावरती तुम्हाला माहिती असेल असं पित्त उठतं, चप म्हणजे चट्टे उठतात, तर ते जर तुम्हाला त्याला खाज पण लागते, तर ते होऊ नये तर यासाठी ह्याच्या हा त्याच्यावरचा उपाय आहे. म्हणजे कोकमचा रस याच्यावरती खूप लाभदायक आहे, त्याच्यामुळे खाज कमी होते आणि पित्त जे येतं ना ते पण कमी होतं. तर कोकम त्याच्यावरती पित्तावरती खूप जालीम उपाय आहे. आणि आता मी तुम्हाला बाकीचं पण सगळं सांगते की कोकमाचे काय फायदे वगैरे आहेत, कोकम कसे तयार केले जातात, मार्केटमध्ये कसा भाव आहे, काय सगळं ओव्हरऑल. सो सो फायनली मी आता खाली आले आहे. ते बघा इकडे आहे कोकमीचं झाड आणि हा बघा एक मी कोकम काढला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त हिरवागार आहे आणि तयारसुद्धा आहे. आणि तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे ही जी हिरवी कोकमं असतात त्यांचासुद्धा उपयोग आहे. ही सुद्धा कापून सुकवली जातात आणि मार्केटमध्ये विकली जातात. जे गुजराती लोक आहेत ते जास्ती वापर करतात ह्या कोकमींचा म्हणजे त्यांच्या जेवणामध्ये. सो ह्या जे हिरवे कोकम असतात त्यांचा असा वापर केला जातो. आणि जर तुम्हाला अजून अधिक माहिती बघायची असेल तर मी गेल्या वेळेस गेल्या वर्षी जी कोकमं आले आणि आमच्या घरीमध्ये आगळ वगैरे तयार करतात किंवा कोकम पण काढले कोकम तयार केले जातात. तर तुम्हाला ओव्हरऑल जी माहिती बघायची असेल, जे त्याच्याविषयी अजून अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता कोकम सरबत वगैरे कसं घरी तयार केलं जातं वगैरे. तर ह्या वर्षीसुद्धा मी दाखवेनच, पण तुम्हाला अजून बघायचं असेल, अजून टाईम आहे ना पिकाला वगैरे, तर तुम्ही बघू शकता आधीच. सो बघा मस्त अशी कोकमं.
एकदम हिरवीगार. ह्याच्यापेक्षा पण मोठी मोठी कोकमं होतात. जर कमी लागलेली लागलेली कोकमी असेल ना तर त्याच्यावरती मोठे मोठे होतात आणि खूप फार अति लागलेली असेल ना तर मग ते साईजने छोटे होतात. तर हे बऱ्यापैकी आहे कोकम, तुम्ही बघू शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पित्तावरती तर आहेच. त्याच्यानंतर आपण रोजच्या जीवनामध्ये आपलं जे काही जेवण बनतं त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कोकम टाकलं जातं. आमच्याकडे मच्छीमध्ये तर वापरलं जातंच आगळ, पण त्या पद्धतीने तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये पिठलं खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं. मग ते कुठल्याही वेगवेगळ्या पद्धतीने असेल, मग त्याच्यामध्ये कोकमं टाकली जातात, जी केली जातात ना घरी तयार ती वाली कोकमं. आणि मार्केटमध्ये सुद्धा चांगला भाव आहे कोकमाला, त्याच्यामुळे घरी इकडच्या साईडला म्हणजे गुहागर वगैरे साईडला कोकमी वगैरे आहेत, आमच्या साईडला पण आहे. सो कोकम विकले जातात तयार करून. सो त्यामागची जी खटपट आहे ती खूप आहे, कारण की जी प्रोसेस आहे ती खूप मोठी असते. ते फोडण्यापासून त्याच्यानंतर ते आंबवण्यापर्यंत, सुकवण्यापर्यंत खूप मोठी प्रोसेस असते. जर तुम्हाला ती प्रोसेस बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी व्हिडिओ, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने ह्या कोकमाचा वापर केला जातो. आता तर नुकतीच लागायला लागली आहेत म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. आणि मेपर्यंत, मेच्या आधीच एप्रिल मेपर्यंत चांगले तयार होतील तर मी तुम्हाला अजून अजून दाखवेन. सो मस्त लागतात अशी पण खायला, आंबट गोड. तर अशा पद्धतीने कोकमा आपल्या कोकणामध्ये कोकम तयार म्हणजे आता लागायला एक सुरुवात झाली आहे, पण तयार व्हायला अजून टाईम आहे. सो आता हे सुरुवात झाली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.